Solapur इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार चोवीसचे आयोजन केले गेले आहे. तीस जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन इंद्रधनुजवळील निर्मित आठ एकर एक्झिबिशन ग्राउंडवर सुरू आहे. दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग आहे. सेडातर्फे आयोजित केलेल्या इलेक्ट्रो दोन हजार तेवीसला स्टॉलधारकांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता. यावर्षी सुमारे दोनशे साठ स्टॉल्स असून सुमारे एक लाखांपेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनाला भेट देतील.
आज आपण इलेक्ट्रो दोन हजार चोवीसच्या प्रदर्शनास खूप लोकांनी व्हिजिट दिले. साधारणतः दहा हजारच्या वरती आज व्हिजिट व्हिजिटर्स आले आणि आमच्या इथे इलेक्ट्रॉनिक, टेलिकम्युनिकेशन, होम अप्लायन्सेस अशा विविध सोलर, फिटनेस या सर्व प्रकारचे अ, अनेक ब्रँड्स इथे उपलब्ध आहेत, जे अ, मोठमोठ्या शोरूम शोरूम्सप्रमाणे इथं निर्माण झालेले आहेत. याच्यासाठी सर्व सोलापूरकर नागरिक आणि आजूबाजूचे जिल्ह्यातील सर्व नागरिक येथे आज व्हिजिट देत आहे.
हे इलेक्ट्रोचं चोवीसावं वर्ष आहे. अतिशय नीट, सुंदर, क्लिअर असं डोममध्ये असलेल्या दोनशे स्टॉल साठ स्टॉलच्या द्वारे हे इलेक्ट्रो प्रदर्शन भरलेलं आहे. आजचे जर गर्दी बघितलं तर संपूर्ण ओव्हरफ्लो गर्दी अशी आहे आणि Solapur संपूर्ण जिल्ह्यातनं जे इलेक्ट्रॉनिक्समध्ये नवीन नवीन वस्तू आलेल्या आहेत ते बघण्यासाठी ग्राहकांची, चोखंदळ ग्राहकांची अतिशय गर्दी होत आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स या इलेक्ट्रोला आहे.
शिवप्रकाश चव्हाण. या इलेक्ट्रो चोवीसचं वैशिष्ट्य, अनेक प्रकारची ऑफर सर्व स्टॉलधारक आणि कंपन्यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. मोठ्या मोठ्या डिस्काउंट या ठिकाणी ठेवलेले आहेत व मोठ्या मोठ्या प्रकारचे एल ई डी, ज्याची किंमत दहा दहा वीस वीस लाखची एल ई डी या ठिकाणी उपलब्ध आहे. मोठे मोठे रेफ्रिजरेटर्स उपलब्ध आहेत, सगळ्या लॅपटॉप्स उपलब्ध आहेत, सगळ्या प्रकारचे मोबाईल उपलब्ध आहेत. तर या इलेक्ट्रोमध्ये जे काही लोक फक्त प्रदर्शनाला न येता प्रदर्शन पाहता पाहता अनेक ग्राहकांनी या ठिकाणी वस्तू खरेदी केलेल्या आहात, त्याबद्दल मी सर्व स्टॉल धारकाबद्दल त्या वतीनं त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
Joy Chhapriya, committee member. M B एबद्दल सांगायचं असेल तर आम्ही त्यांना सेल्स एक्झिक्युटिव्ह असं हा नाव दिलेलं आहे आणि आपल्याकडे चारशे प्लस विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या कॉलेजेसमधून इन्व्हायटेड असतात आणि त्यांना एक एक सेल्सचा काय एक्सपिरियन्स असतो ऑन ग्राउंड ते देण्यासाठी आपण त्यांना वेगळ्या वेगळ्या स्टॉलमध्ये वेगळे वेगळे प्रोडक्ट्सची माहिती देतो. त्यांना ह्याच्याबद्दल आपण एक सर्टिफिकेट पण देतो, जे पुढं जाऊन त्यांना जॉबसाठी खूप उपयोगी पडतं.
औरंगाबादकर सराफ मोत्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री, वर्ष विसावे. मराठमोळे मोत्यांचे दागिने, मोत्यांचा तन्मणी, चिंचपेटी, लफ्फा, मोत्यांचे पेंड, राणीहार, तोडे, जुबेवेल, नथ व इतर पारंपरिक दागिने. प्रदर्शन दिनांक चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. स्थळ हॉटेल ऐश्वर्या, सरस्वती चौक, Solapur. एकशे शहात्तर वर्षांची अखंड परंपरा, औरंगाबादकर सराफ, सराफ बाजार, मेन रोड, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन बासष्ट बासष्ट ऐंशी.